इचलकरंजीत भाजप मनसे कार्यकर्त्यात बाचाबाची, प्रमुख पदाधिकारी समोर आल्याने राडा होता होता वाचला. भाजपचे रामसागर पोट्टे यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर राज ठाकरे यांच्यावर टीका केली होती. ती टीका मनसे पदाधिकाऱ्यांना झोंबली. दरम्यान ज्यांनी ही प्रथम पोस्ट पाहिली होती त्यांनी पोट्टे यांना एकेरी भाषेत बोलल्याने त्यांना चांगलाच राग आला होता व हे कोण पोट्टे हे मनसे पदाधिकाऱ्यांना माहीत नव्हते. जेव्हा रामसागर पोट्टे, नगरसेवक युवराज माळी, मनसे नेते मोहन मालवणकर, शहराध्यक्ष राजेंद्र निकम, प्रताप पाटील, शहाजी भोसले हे एकमेकांसमोर उभे ठाकले असता होणारा राडा हा बाचाबाचीत रूपांतर झाला. रामसागर पोट्टे, तुम्ही राजसाहेबांच्यावर खालच्या पातळीत टीका करू नका. तुम्ही त्यांच्या इतके मोठे नाहीत. आम्ही मोदींवर तुमच्यासारखी टीका करत नाही, कारण आम्हाला आमची मर्यादा माहीत आहे. वैचारिक टीका करा, पण खालच्या पातळीत टीका करू नका, असा धमकीवजा इशारा मनसैनिकांनी भाजप नेत्यांना दिला. पाहूया ते काय म्हणाले.
आता मोदीवर टीका केली म्हणून आम्ही काय केलं?
काय हो, राजसाहेबांवर टीका करायला? राजसाहेबांवर काय कमेंट टाकायला?
करू द्या की तुम्ही.
कोणाचा विषय आहे?
काय तुम्ही मला हे करा.
काय ते?
तुम्ही काय विषय काय?
नाही, राजसाहेबांवर खालच्या पद्धतीने टीका अजिबात चालणार नाही.
केलेलं नाही आहे. वैचारिक बोलायचं तुम्ही.
काय ते?
वैचारिक बोलायचं.
वैचारिकच बोलायला नाही. खालच्या पद्धतीने टीका करायची नाही. हं?
काढा ना, काढा की. त्याच्यामध्ये काय विषय?
वैचारिकच टीका आहेत त्या.
वैचारिक टीका करा, अधिकार आहे लोकशाहीमध्ये, प्रत्येकाला अधिकार आहे.
ह्याच्यामध्ये शिव्या आहेत त्या सांगा. कोण कोण याच्यावर शिव्या आहेत त्या सांगा.
बाकी लोक ज्याची लायकी नाही ते मोदीला म्हणते चोर आहे म्हणते.
त्याला बोला तुम्ही शिव्या
पैशाचा विषय नाही. तुम्ही काय इलेक्शन मध्ये नाही आहे, काय विषय नाही, बरोबर आहे की नाही?
मोदी बद्दल कोण टाकलं त्याला घ्या की बोलून.
ओझा साहेब, ओ, ओझा साहेब, ऐका ऐका.
आम्हाला बी त्याच्यावर आधार आहे की नाही?
जो मोदीला बोलतोय का नाही?
तुम्ही जरा ऐका जरा, राजसाहेबांना तुम्ही बोलता मान्य आहे. तुमची त्याच्यावर बघते. आम्ही आमच्या मोदीला बोलले, आम्ही त्याला सोडणार नाही. मग संपला विषय. राज ठाकरे आम्हाला बोलायला कारण काय? राज ठाकरे बोलायला विषय संपला. आता काय संबंध आहे राज ठाकरे? तुम्ही उमेदवार आहे काय?
बरोबर की.
ऐका.
मोदीने
दादा, हो दादा. तुमचा एक उमेदवार नाही, ऐका जरा. नंबर 2, तुमचा कुठल्या पार्टीला सपोर्ट नाही आहे. तुम्ही ठीक आहे, तुमच्या वैचारिक तुम्ही काय बोलत असेल म्हणजे राजसाहेब बोलत असेल, आम्हाला त्याचा विरोध करायला काय कारण आहे?
शेवटी ओझा व निकम यांनी आपण सर्वजण हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहोत, आज निवडणुकीत आपल्या विचारांना तिलांजली द्यायला नको. आपापल्या पक्षाचे काम करत असताना एकमेकांचा आदर राखा. मोठे नेते एकमेकांवर टीका करू देत, आपण कोणीही नेत्यांवर टीका करायची नाही, असा कानमंत्र देऊन झालेल्या प्रकारावर पडदा टाकला. आपण पाहतोय My Maharashtra, Aniket भोकरेसह मी स्नेहा.